Zero down पेमेंटच्या गाड्या म्हटलं की कमलाई मोटर्सचं नाव आलं म्हणजे समजा. महत्त्वाचं काय माहिती आहे का, गाड्यांच्या कंडिशन चांगल्या असतात आणि वाजवी जामदे असतात ना, ते तुम्हाला इथे मिळतात. कमी प्राईजमध्ये चांगल्या गाड्या पाहिजे कमलाई मोटर्सला. चला निलेश सरना भेटून आजचा स्टॉक स्टार्ट करू. तत्पूर्वी Marathi Car World जर तुम्ही पहिल्यांदा आले आहात ना, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं, मराठी कारवर्ल्डची वेबसाईट आपण लॉन्च केलेली आहे. गाड्यांची इत्थंभूत सगळी माहिती तुम्हाला मराठीत अवेलेबल होणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवर तुम्ही यू आर एल म्हणजे त्याचा ॲड्रेस पण बघू शकता. नक्की व्हिजिट करा. गाड्यांच्या माहिती, गाडी कशी चेक करायची, काय करायचं सेकंड हँड कार घेताना, नवीन गाड्यांची माहिती, नवीन लॉन्च झालेल्या गाड्यांची माहिती, ई व्ही गाड्यांची माहिती, टू व्हीलर, सगळ्या ऑटोमोबाईल क्षेत्रातील सगळी माहिती मराठीत तुमच्या बोटावर मिळणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यू आर एल सोडून जातोय, नक्की चेक करा. नमस्कार मित्रांनो, हे आहे निलेश सर आणि हे आहे कमलाई मोटर्स. स्टॉक तुम्ही बघू शकता. ठीक आहे निलेश सर, एकदा ना ॲड्रेस सांगा ना.
सर आपला ॲड्रेस खूप सोपा आहे, पुणे नाशिक हायवेला आहे, भोसरीमध्ये सद्गुरुनगर.
हां
कोणाला पण विचारा, कोणी पण सांगा. आपल्या शेजारी अपोजिट साईडला हवेली हॉटेल आहे, ह्या साईडला के मार्ट आहे, त्याला चिटकूनच आपलं कमलाई मोटर्स आहे सर.
ठीक आहे सर, स्टॉक स्टार्ट करायचा.
हो सर, का
इयर एंड सेल चालू आहे, काय आहे?
एकदम बेस्ट प्राइस मध्ये गाड्या देणार सर. आज पण दरवेळेस सारख्याच आपल्या गाड्या असतात आणि फायनान्स फॅसिलिटी पण सर ऑल महाराष्ट्र अवेलेबल करून देईल सर.
हां
काय
ठीक आहे सर, पहिली गाडी
दोन हजार तेराची पेट्रोलमध्ये गाडी आहे सर, I ten आहे, स्पोर्ट मॉडेल आहे, दोन हजार तेराची सेकंड ओनर मध्ये गाडी आहे सर. गाडी एकदम कंडिशन मध्ये सर, गाडीचं घेऊन कुठं काम करायचं नाही, काय नाही, घ्यायची आणि चालवायची सर. गाडी देणार सर फक्त दोन लाख पंचवीस हजार रुपयामध्ये, गाडीवरती दोन लाख रुपयापर्यंत लोन होऊन जाईल, आरामात होऊन जाईल.
लोन होईल, दोन हजार तेराची आहे, होईल लोन.
हो, ही स्विफ्ट आहे सर दोन हजार दहाची असल्यामुळे लोन होणार नाही, पण डिझेलमध्ये सिंगल ओनर गाडी आहे सर, व्ही डी I मध्ये गाडी आहे.
ठीक आहे
ज्यांना कोणाला लो बजेटमध्ये स्विफ्ट पाहिजे त्यांच्यासाठी आणलेली सर. दोन लाख पस्तीस हजार रुपयामध्ये गाडी देणार सर, ही
ठीक आहे, याच्यावर लोन होणार नाही.
हिच्यावर होणार नाही सर.
ठीक आहे,
तर सर ही रेनॉल्टची स्काला आहे, डिझेलमध्येच गाडी दोन हजार पंधराची साडेतीन लाख रुपयामध्ये देणार सर, पूर्ण लोन होऊन जाईल, साडेतीनच्या साडेतीन लाख रुपये zero down payment देणार.
हम्म झिरो डाऊन पेमेंटवर होईल. बरं, हिचं हिचं मेंटेनन्स पण कमी आहे.
हो आहे, चांगली गाडी, तसं काही नाही, आणि एकदम बेस्ट कंडिशन मध्ये आहे सध्या, पंधराचं मॉडेल असल्यामुळे.
हां ठीक,
तर सेंट्रो आहे सर दोन हजार बाराची बाराव्या महिन्यातली सिंगल ओनर मध्ये गाडी सर, एक लाख नव्वद हजार रुपयामध्ये देणार सर, दीड लाख किंवा एक सत्तर पर्यंत लोन पण होऊन जाईल.
लोन होईल,
सन पण अवेलेबल आहे सर, दोन हजार वीसचं मॉडेल आहे सर, डिझेल मध्ये सिंगल ओनर गाडी फक्त साडेसात लाख रुपयामध्ये देणार सर, त्यात पण कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
हा डिझेल मध्ये दोन हजार वीस ची गाडी आहे सर, एक्सएम व्हेरियंट आहे आणि सात लाख रुपयापर्यंत लोन पण.
हां हां
सर बलेनो आहे सर, डिझेल मध्ये सेकंड ओनर दोन हजार सोळाची, एकदम क्लीन कंडिशन मध्ये गाडी आहे सर.
हम्म हम्म
गाडीवरती पाच लाख रुपयाचं लोन होऊन जाईल, पाच लाख पंचवीस हजार रुपयामध्ये ही पण गाडी भेटून जाईल सर.
ठीक,
दोन हजार अकराची company fitted C N G WagonR आहे सर, सेकंड ओनर मध्ये गाडी आहे, ह्या गाडीवरती लोन होणार नाही सर, अकराची आणि इयर एंड त्याच्यामुळे.
बरोबर. हां,
हा ही गाडी फक्त सर दोन लाख पस्तीस हजार रुपयामध्ये देऊन टाकू.
पण याच्यासाठी सिबिल चांगला लागेल की काहीच नाही होणार?
नाही नाही ह्याच्यावरती होणार नाही सर, झालं तरी एखाद्या वर्षाचं होईल, ते काही कामाचं नाही.
होणारच नाही. ठीक आहे ठीक आहे
त्यापेक्षा दोन लाख पस्तीस हजार रुपयामध्ये मान सन्मान नक्की करेन सर, समोर समोर आल्यानंतर.
ठीक आहे. बरं, आता बोलेरो आहे, बोलेरोचा आपल्याकडे तीन गाड्यांचा स्टॉक आहे. शेतकरी आले तर काय घेऊन यायचं?
शेतकरी आले तर काही घेऊन यायची गरज नाही सर. आपलं बँकवाले जे बी त्यांचे लोकेशन असेल तिथं जाऊन डायरेक्ट त्यांचे पेपर वगैरे घेऊन जातात येतात.
सांगा बोलेरोची माहिती.
सर दोन हजार अठराची झेड एल एक्स मॉडेल आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे बी एस फोर मधलं sir. Z Z L X गाडी बोलेरोमध्ये सगळे शोधतात, तर शोधून एखादी कुठेतरी भेटते सर.
हम्म
गाडी सर सात लाख पन्नास हजार रुपये फायनल प्राइस मध्ये ही गाडी देणार सर.
ठीक आहे, ठीक आहे.
गाडीवरती सात लाख रुपयाचं लोन होऊन जाईल.
दोन्ही पुणे पासिंग आहे.
दोन्ही पुणे पासिंग आहे.
हां
ही झेड एल एक्स असल्यामुळे थोडंसं रेट जास्त आहे. ही दोन हजार एकोणीसची डिसेंबर महिन्यातली गाडी सव्वा सात लाख रुपयामध्ये देईन सर. सात लाख रुपये लोन होऊन जाईल गाडीवरती.
ठीक.
एकोणीसची सिंगल ओनर एस एल, ही बेसिक मॉडेल आहे, ही टॉप मॉडेल आहे. दोन हजार चौदाची एक्स व्ही आहे सर, डब्ल्यू सिक्स मध्ये सिंगल ओनर मध्ये गाडी आहे सर. झिरो टक्के डाऊन पेमेंटला ही पण गाडी भेटून जाईल सर. पाच लाख रुपयामध्ये गाडी देणार सर. याच्यात पण नक्की मान सन्मान होऊन जाईल सर.
पाच लाखात बरं, down payment किती करायचं पाच लाखासाठी?
पाच लाख रुपयात एक्स व्ही देणार सर. काहीच करायची गरज नाही लागणार सर.
काहीच करायचं नाही.
पण दहा वीस हजार रुपये जरी भरले तरी खूप झाले सर.
ठीक सर, पुढची.
होंडा सिटी आहे सर, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे व्ही एक्स मध्ये सर. सिंगल ओनर गाडी आहे, सनरूफ वगैरे गाडीला घेऊन कोणताही खर्च करणार नाही. जस्ट सर्व्हिसिंग झालेली आहे गाडीची आणि शोरूमला सर्व्हिसिंग झाली सर गाडीची. सात लाख पन्नास हजार रुपयामध्ये सर सात लाख रुपयाचं लोन करून देईल आणि समोर समोर आल्यावर नक्की कमी जास्त करून देईल.
ठीक सर, स्कॉर्पिओ.
स्कॉर्पिओ आहे, गेलं सर, त्याच्यानंतर दुसऱ्या दोन पण गेल्या सर.
मागच्या दोन्ही स्कॉर्पिओ गेल्या. ठीक आहे, ठीक आहे. पुढची.
स्कॉर्पिओ आहे सर दोन हजार एकोणीसचीच गाडी, अकरा लाख पंचवीस हजार रुपयामध्ये सर. एस सेवन मॉडेल आहे, गाडीवरती दहा लाख रुपये ऑल महाराष्ट्र लोन होऊन जाईल.
ठीक.
लो बजेटमध्ये ज्यांना कोणाला लेबरसाठी, शेतीसाठी, कशासाठी, दुधासाठी, डिझेलसाठी ज्यांना कोणाला पाहिजे, एम टू डी I मध्ये इंजिन आहे गाडीचं. एस एल एक्स मॉडेल आहे सर, दोन हजार आठची आहे, अठ्ठावीस पर्यंत पेपर क्लिअर आहे गाडीचे.
हम्म
गाडी घेऊन थोडंफार म्हणजे टायर वगैरे टाकून बाकी काही खर्च नाही. दोन लाख रुपयामध्ये गाडी देऊन टाका सर.
ठीक.
सर लेडीज यूजसाठी गाडी आणलेली सर, युवान मध्ये गाडी आहे सर. दोन हजार हुंडाईची युवान आहे, दोन हजार तेराची सिंगल ओनर मध्ये गाडी आहे सर. गाडी देणार फक्त सर दोन लाख रुपयामध्ये आणि दोन लाख रुपये लोन होऊन जाईल गाडीवरती.
ठीक.
परत लेडीजसाठी दुसरी एक गाडी सर ऑटोमॅटिकमध्ये टाटा टियागो आहे, दोन हजार वीसची आहे सर. सिंगल ओनरमध्ये गाडी सर, प्युअर पेट्रोलमध्ये ती पण आहे, ही पण प्युअर पेट्रोलमध्येच आहे गाडी. फक्त साठ हजार शोरूम रेकॉर्ड चाललेली आहे. गाडीची प्राइस ठेवली आहे फक्त चार लाख रुपये सर.
चार लाख रुपये.
कंपनी फिटिंग सी एन जीमध्ये सेलेरिओ आहे सर, पाच लाख पस्तीस हजार रुपयामध्ये देणार सर.
कधीची आहे?
दोन हजार वीसचं मॉडेल आहे, company fitting C N G, single owner, showroom record आहे, साठ हजार चालले,
ठीक आहे. याच्यावर down payment?
पस्तीस ते चाळीस हजार रुपये.
ठीक.
स्विफ्ट आहे sir, L X I model आहे, दोन हजार एक वीसची मॉडेल आहे सर, पाच लाख रुपयामध्ये देणार सर. फायनल प्राइस पाच लाख रुपये होईल आणि पाच लाख रुपये लोन होऊन जाईल.
पेट्रोल डिझेल?
पेट्रोलमध्ये बेसिक मॉडेल आहे एल एक्स.
ठीक आहे, एल एक्स आहे.
सेम गाडी आहे सर सेलेरिओ दोन हजार वीसची ती आणि ही जी पसंत पडेल ती घेऊ शकता. पाच लाख पस्तीस हजार रुपये, company fitting C N G, single owner गाडी सर. दोन हजार चौदाची वॅगनर आहे sir, company fitting C N G मध्ये.
ठीक सर, पुढची.
गाडीची प्राइस फक्त तीन लाख पंचवीस हजार रुपये ठेवली आहे सर. समोर समोर आले नक्की कमी जास्त होईल आणि सव्वा तीन लाख रुपये पूर्ण लोन होऊन जाईल गाडीवर.
ही गाडी गेलेली आहे.
हो, ही गाडी आज जस्ट दिली आहे, कस्टमरचा रिव्ह्यू पण येऊन जाईल सर आपल्या व्हिडिओमध्ये.
हम्म.
दोन हजार तेरा हा जातात घेऊन, आपल्याकडे व्यवस्थित रेट असतात सर, तर त्यामध्ये
या गाड्या थांबत नाही ना आपल्याकडे? बरं, आता मला सांगा, ही गाडी तुम्ही दिली कितीला?
एक तास झालं सर कस्टमर आलेलं, एक तासामध्ये डिलिव्हरीसाठी गाडी सर. दोन लाख पन्नास हजार रुपयाला गाडी दिली सर.
हम्म. फक्त
दोन हजार तेराची होती गाडी, फक्त ओनर तीन होते आणि company fitting C N G गाडी आहे सर.
C N G तुम्ही अडीचला दिली गाडी.
अडीच लाख रुपयाला दिली सर गाडी.
ठीक आहे, ह्या पण गाडीत होईल कमी जास्त.
हो, नक्की होईल सर.
ठीक आहे, चला.
व्हिडिओमधील सर आपली ही दुसरी होंडा सिटी आहे, सेम गाडी साडेसात लाख रुपये, दोन हजार एकोणीसची गाडी आहे. ही व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, सनरूफ वगैरे सगळं सेम गाडीचं. ती दोन हजार वीसची, ही एकोणीसची, साडेसात लाख रुपयामध्ये पण समोर समोर आल्यावर नक्की कमी जास्त करू.
ठीक आहे,
सियाज जर पाहिजे नसेल सर, डिझेलमध्ये दोन हजार सोळाची टॉप एंड व्हॅरियंट आहे सर गाडीचं. झेड डी आय प्लस आहे, बटन स्टार्ट गाडी आहे, दोन चाव्या वगैरे सगळं अवेलेबल आहे गाडीचं. गाडीवरती साडेपाच लाख रुपयाचं लोन होऊन जाईल सर. पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये प्राइस आहे, त्यात पण नक्की मान सन्मान करून देऊ.
ठीक
ग्रँड I ten आहे सर, तीन लाख नव्वद हजार रुपयामध्ये दोन हजार सतराची प्युअर पेट्रोल गाडी आहे सर. दोन हजार सतराची गाडी आहे, तीन सत्तर पंच्याहत्तर लोन पण होऊन जाईल सर. फोर्डची इको स्पोर्ट आहे सर, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, थर्ड ओनरमध्ये गाडी आहे सर, तीन लाख पंचवीस हजार रुपयामध्ये सर. तीन लाख रुपये लोन पण होऊन जाईल जर पुण्याचे डॉक्युमेंट असते तर, बाहेरचे असेल तर कॅशच करावं लागेल.
ठीक आहे सर, तुम्ही सांगितले तीन चार गाड्या ट्रान्झॅक्शन मध्ये पण आहे, एकदा माहिती देऊन द्या.
अं, त्याच्यामध्ये सर एक चौदाची company fitting C N G Alto आहे, प्लस एक सोळाची वॅगनर आहे कंपनी फिटिंग सी एन जीमध्ये, आणि एक महिंद्राची जी आपल्याकडे कंटिन्यू टी यू व्ही असते ती एक गाडी आहे टी एट मॉडेलमध्ये, आणि एक फोर्डची एस्पायर एक आहे.
हम्म. ठीक आहे. हां,
अशा पाच गाड्या अजून आपले ट्रान्झॅक्शनमध्ये आहेत, येऊन जातील सर.
हा व्हिडिओ झाल्यानंतर एक दोन दिवसात येतील, डिस्प्लेला दिसतील.
हो, शंभर टक्के सर.
धन्यवाद सर. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. मराठी कारवर्ल्डची वेबसाईट लॉन्च केली आपण, नक्की चेक करा, एकदा बघा, सगळ्यांना शेअर करा व्हॉट्सॲपला, Facebook ला, बाकीच्यांनाही मदत होईल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.